बजाज पुणे ग्रँड टूरच्या अंतिम टप्प्याचे तेवीस जानेवारी रोजी आयोजन. बजाज पुणे ग्रँड टूर दोन हजार सव्वीस अंतर्गत शुक्रवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अंतिम टप्प्याचे बालेवाडी ते बालगंधर्व रंगमंदिर दरम्यान आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेची सुरुवात दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल म्हाळुंगे, बालेवाडी येथून होणार असून जंगली महाराज रोडवरील बालगंधर्व रंगमंदिर येथे शेवट होणार आहे. प्रशासनाने वाहतुकीच्या अनुषंगाने दिलेल्या नियमांचे नागरिकांनी पालन करून स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे, असे आवाहन जिल्हा प्रशासनाने नागरिकांना केले आहे. या अंतिम टप्प्यात श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल म्हाळुंगे, बालेवाडी ते जंगली महाराज रोडवरील बालगंधर्व रंगमंदिर या दरम्यान स्पर्धा होणार असून या स्पर्धेची एकूण नव्याण्णव पूर्णांक पंधरा किलोमीटर आहे. यामध्ये नागरिकांना देशविदेशातील सायकलपटूंचे कौशल्य बघण्याची संधी मिळणार असल्याने अधिकाधिक नागरिकांनी स्पर्धा बघण्याकरिता यावे, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. असा असेल स्पर्धेचा टप्पा चार. श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल म्हाळुंगे, बालेवाडी येथून स्पर्धेला प्रारंभ होऊन ती पुढे पाषाण, एन सी एल मैदान, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ चौक, राजीव गांधी ब्रिज, रक्षक चौक, काळेवाडी चौक, डांगे चौक, संत तुकाराम महाराज ब्रिज, स्वामी विवेकानंद चौक, भक्तिशक्ती चौक, त्रिवेणी नगर चौक, केसबी चौक, टाटा सर्कल, इंद्रायणी चौक, P C N T D A Chowk, स्माइन road, Silverwadi Chowk, Kesbi Chowk, empire estate, Tapkir Chowk, Kalewadi Chowk, Rakshak Chowk, Rajiv Gandhi bridge, Savitribai Phule Pune Vidyapeeth Chowk, N C C मुख्यालय, नॉनस्टॉप चौक, भेलके चौक, नॉनस्टॉप चौक, लक्ष्मीनारायण चौक, सेवन लव्ह चौक, turf club, national war memorial, Sadhu Vaswani Chowk, Shaniwarwada, साखर संकुल, एफ सी रोड आणि जंगली महाराज रोडवरील बालगंधर्व रंगमंदिर येथे स्पर्धेचा शेवट होणार आहे.
बजाज पुणे ग्रँड टूरचा शेवटचा टप्पा तेवीस तारखेला सकाळी साधारण बारा वाजता सुरू होणार असून बालेवाडी स्टेडियममधून ही स्पर्धा सुरू होते व बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी ती संपते. आजच्या दिवसामध्ये कोणते रस्ते सुरू राहतील, कोणते रस्ते बंद राहतील स्पर्धेसाठी, याच्याबद्दलची माहिती मी आणि माझे सहकारी अरुण देतो. बजाज पुणे ग्रँड टूरचा शेवटचा दिवस म्हणजे तेवीस जानेवारी या रोजी स्पर्धेची सुरुवात होणार आहे बालेवाडी स्टेडियममधून. तिथून सदानंद हॉटेल आणि सर्व्हिस रोडनी सुसखिंडीपर्यंत येणार आहे. याच्यानंतर पाषाण चौक, विद्यापीठ चौक आणि डावीकडे वळून ब्रेमेन चौकातून राजीव गांधी पुलावरून पिंपरी चिंचवड हद्दीमध्ये सायकल शर्यत जाणार आहे. पुन्हा पिंपरी चिंचवड हद्दीतून राजीव गांधी ब्रिजवरून विद्यापीठ चौक, सेनापती बापट road junction, law college road, Prabhat रोडनं cycle शर्यत कर्वे रोडवरती येणार आहे. कर्वे रोडवरून उजवीकडे वळून मग नळ स्टॉप, कर्वे पुतळा, भेलके चौक इथून पौड रोडवरती जाणार आहे. पौड रोडमधून पुन्हा कर्वे रोडवर येऊन नळ स्टॉपमधून उजवीकडे वळून म्हात्रे ब्रिज ते सेनादत्त चौकी आणि सेनादत्त चौकीतून शास्त्री रोडनी टिळक चौक, तिथून पुढे टिळक रोड, पुरम चौक, डावीकडे बाजीराव रोड या रस्त्याने ते शनिवार वाड्यापर्यंत पोहोचेल. शनिवार वाड्यापासून दगडूशेठ गणपती, राष्ट्रभूषण चौक आणि मग पुढे हिराबाग पर्यंत गेल्यानंतर मित्रमंडळ चौक, लक्ष्मीनारायण थिएटर, सेवन लव चौक, पॉवर हाऊस चौक, उजवीकडे वळून समर्थ पोलीस स्टेशनवरून मग doctor Babasaheb Ambedkar statue, U turn घेऊन एम जी रोड आणि तिथून रेस कोर्सला पोहोचणार आहे. रेस कोर्सवरून Arjun road, war memorial, council hall, Sadhu Vaswani चौक मार्गे बोलाई चौक, म्हणजे ज्या ठिकाणी बंड गार्डन पोलीस स्टेशन आहे, त्याच्यानंतर सायकल शर्यत रास्तापेठेत जाईल आणि गाडगीळ पुतळ्यापर्यंत पोहोचेल. यानंतर तिथून सरळ शिवाजी रोडनी सिमला चौक, नतावाडी डेपो आणि डावीकडे वळून फर्ग्युसन कॉलेज रोडनी उलट्या दिशेने ज्ञानेश्वर पादुका चौक, गुडलक चौक, गरवारे ब्रिज इथून डावीकडे वळून जंगली महाराज रोडला उलट्या दिशेनं या स्पर्धेचा शेवट हा बालगंधर्व थिएटर या ठिकाणी होणार आहे. तेवीस तारखेला साधारण बारा ते तीन या दरम्यान जे रस्ते बंद होणार आहेत याची माहिती आपल्याला दिली, परंतु कोणते रस्ते उघडे राहतील याची माहिती थोडक्यात लक्षात घ्या. Sinhagad road, Satara road, Solapur road, Magarpatta किंवा Magarpatta bypass road, Nagar road, जुना पुणा मुंबई रस्ता हे रस्ते या स्पर्धेने बाधित होणार नाहीयेत. या रस्त्यांचा जर आपण वापर केला तर आपण शहराच्या एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी पोहोचू शकणार आहे. शहराच्या मध्यवर्ती भागातले रस्ते मात्र टाळणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये Pashan road, Ganeshkhind road, Jangli Maharaj road, Fergusson college road, Karve road, Shastri road, Tilak road, Bajirao road, Shivaji road, Nehru road, M G road आणि जो अर्जुन रोड आहे, यानंतर शहरामधून जाणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड हे जर टाळले तर मला वाटतं निश्चित आपण स्पर्धेला सहकार्य कराल आणि आपली गैरसोय होण्यापासून टाळाल.
बजाज पुणे ग्रँड टूर दोन हजार सव्वीसच्या अंतिम म्हणजेच चौथ्या टप्प्यात आत्ता व्हिडिओमध्ये नमूद केलेले रस्ते आहेत ते फार तर पंचवीस किंवा तीस मिनिटाकरिता बंद राहणार आहेत. या काळामध्ये फक्त आपल्याला वाहनांना जाण्याकरिता मनाई करण्यात येत आहे, परंतु रेस पाहण्याकरिता पायी आपण या मार्गावर येऊ शकता.
पुणे पोलिसांनी अशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे की नागरिकांना जास्ती वेळ रस्त्यावरती थांबायला लागू नये. म्हणजे जशी जशी स्पर्धा पुढे पुढे जाईल तसे तत्काळ मागचे रस्ते खुलत जातील आणि स्पर्धा पोचायच्या आधी काही मिनिटं रोड्स क्लिअर होतील.
नागरिकांना मार्ग, पर्यायी मार्ग याबाबत कोणतीही शंका असल्यास, अडचण असल्यास स्क्रीनवर दाखवलेल्या टोल फ्री क्रमांकावर आपण आमच्याशी संपर्क साधू शकता. त्याचप्रमाणे आपल्या परिसरामध्ये ही रेस किती वाजता येऊ शकेल याचा अंदाज येण्याकरिता एक लाईव्ह लिंक आम्ही व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये देत आहोत. त्या लिंकवर जाऊन आपण स्पर्धेचं एक्झॅक्ट लोकेशन आत्ता काय आहे यालाही ट्रेक करू शकता. तरी आपल्या पुणे शहरात होत असलेल्या या ऐतिहासिक क्षणांचे साक्षीदार होण्याकरिता आपण जास्तीत जास्त संख्येनं ही स्पर्धा पाहण्याकरिता यावं. येणं येताना नागरिकांनी पोलीस प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन करावं आणि प्रशासनास सहकार्य करावं. धन्यवाद.